शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही पहा, फक्त दहा बारा झाडं आहेत वांग्याची. तुम्ही सेटिंग बघा किती छान आहेत. कुठं बघाल तिथं वांगी आहेत. हे पहा, हे पहा, एक एक झाडाला अंदाजे पन्नास पन्नास सेटिंग आहेत. हे पहा, आता हे बघा, हे झाड पडलेलं आहे तरी पण सेटिंग आहेत. हे पहा, हे पहा, दाखवतो तुम्हाला. इथं बघा खाली ही कमाल आहे ॲम्बिशन. ॲम्बिशन जे टॉनिक आहे, ॲमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिडचं कॉम्बिनेशन आहे. याला दुसरं काय केलेलं नाही, कीटकनाशक, बुरशीनाशक, कीटकनाशक कोणतंही वापरा, अळीनाशक वापरलेलं आहे याला, इमामेक्टिन बेन्झोएट, तेही एकदाच वापरलेलं आहे. आणि बुरशीनाशक साप वापरलेला आहे आणि ॲम्बिशन वापरलेलं आहे आणि बारा एकसष्टची फवारणी घेतलेली आहे. अळीनाशक आलटून पलटून थोडं थोडं वापरू शकताय तुम्ही. हे आम्ही घरासाठी केलेलं आहे. कसं सेटिंग झालेलं आहे सांगा आम्हाला कमेंटमध्ये. एकेका झाडाला साठ सत्तर साठ सत्तर असं सेटिंग भरलेलं आहे. फुलकळी फुल आहे. धन्यवाद.